नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एका ब्लाऊज पीसपासून अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने हँड पर्स कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज पीसला कुठेच कट करायचं नाही आहे, मोजमाप देखील घ्यायची गरज नाही आहे किंवा आपल्याला या ठिकाणी शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही. अगदी सोपी प्रोसेस आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. जो जेवढा ब्लाऊज पीसचं माप असतं सेम तोच ब्लाऊज पीस मी या ठिकाणी आहे असाच घेतलेला आहे. ब्लाऊज पीसची वरची जी सरळ साईड असते ती आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर छोटी जर पर्स बनवायची असेल तर याला कट देखील करून छोट्या आकाराचं देखील तुम्ही मोजमाप घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. फक्त ब्लाऊज पीसला छोट्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे, परंतु मी आहे अशाच ब्लाऊज पीसला या ठिकाणी पर्स तयार करून दाखवत आहे. बघा, जो ब्लाऊज पीसचा जो सेंटर आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित पकडून अशा छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला या ठिकाणी हातात पकडून तयार करून घ्यायच्या आहे. आणि या ठिकाणी आपल्याला कुठलंच शिलाई मशीनची किंवा कट देखील करायची गरज नाही आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हाताच्या मदतीने या प्लेट्स अशा प्रकारे तयार करून घ्यायच्या आहे. आता त्यानंतर उरलेला जो भाग आहे तो हाताच्या मदतीने असा सेट करायचा आहे आणि जो सेंटर आहे त्या सेंटरला व्यवस्थित पकडून तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे काही रबर वगैरे देखील बांधू शकतात किंवा अशा प्रकारे गाठ देखील मारू शकतात. बघा, जो सेंटर आहे तोच आपल्याला या सेंटरलाच व्यवस्थित अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित गाठ मारून झाल्यानंतर दोघं जे साईड आहे त्या सारख्याच ठेवायच्या आहे, खालीवरती व्हायला नको. आणि त्यानंतर आता बघा, दोघं दोघं जे सेंटर आहे म्हणजे या साईडचे दोन सेंटर आणि ह्या साईडचे जे दोन भाग आहे ते आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. आणि जे सेंटर आहे ते अशा प्रकारे पकडून या ठिकाणी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. सुई धाग्याच्या मदतीने तुम्ही याला अगदी आरामात शिवू शकतात. यासाठी आपल्याला शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही. बघा, मी या ठिकाणी तुम्हाला हे शिवून व्यवस्थित तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला व्हिडिओच्या शेवटी तुमचे आभार देखील मानता येईल आणि माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते देखील मला कळेल. बघा, मी या साईडने एक भाग या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा जो दुसरा जो भाग आहे तो देखील अशा पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. दोघंही भाग आपल्याला अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचे आहे. सुई धाग्याच्याच मदतीने मी या ठिकाणी हे जॉईन केलेलं आहे. आता जो खालचा जो भाग आहे, दोघं भाग पॅक झाल्यानंतर खालचा जो भाग आहे तो देखील आपल्याला अशाच पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करा. बघा, मी खालचा देखील भाग या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो उलटा जो आपण केलेला जो भाग होता तो आतमधल्या साईडचा जो भाग आहे तो वरच्या साईडला घ्यायचा आहे. म्हणजे ही जी बॅग आहे ती वरच्या साईडला अशी उलटी करून घ्यायची आहे.
आणि रिझल्ट बघा, अतिशय छान आणि सुंदर जी हँड पर्स आहे ती आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. भरपूर महिलांना असं काही करण्याची खूप आवड असते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बघा व्यवस्थित आता जो ब्लाऊज पीसला जो काठ होता तो देखील खालच्या साईडला अतिशय छान आणि सुंदर दिसत आहे. तुम्हाला ही माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आता बघा जे कोपरे आहे ज्या ब्लाऊजचे व्यवस्थित आपल्याला हाताने ते सेट करून घ्यायचे आहे. आता अजून एक आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. जो असा मी या ठिकाणी जो मोठा कपडा घेतलेला होता त्यामुळे जो खालचा जो भाग आहे तो असा मोठा तयार झाला आहे. त्यामुळे बघा अतिशय छान आणि सुंदर अशी हँड पर्स आहे ती तयार झालेली आहे. आता हा जो भाग होता जो एक्स्ट्रावाला त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी काटेपिन लावून घ्यायची आहे. काटेपिन जर नसेल लावायची तर तुम्ही या ठिकाणी एक एक सुई धाग्याने टाका देखील टाकू शकता. तुम्हाला जे पण योग्य वाटेल ते तुम्ही या ठिकाणी करू शकतात. बघा दोघंही साईडने जे एक्स्ट्राचा जो भाग होता तो अशा पद्धतीने मी या ठिकाणी पॅक केलेला आहे. आणि बघा त्यानंतर रिझल्ट बघा, अतिशय छान आणि सुंदर, न मोजमाप घेता किंवा न कट करता अगदी सोप्या पद्धतीने. आणि तिला हँडल्स देखील आहे, वरच्या साईडला आपण अगदी आरामात त्याला पकडू देखील शकतो. भरपूर अशा वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकता, तुमचा मोबाईल किंवा पाण्याची बॉटल किंवा अजून काही भरपूर अशा वस्तू तुम्ही यामध्ये ठेवून याचा यूज करू शकतात. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर असा फायदा होईल आणि पैशांची देखील भरपूर बचत होईल. बघा अगदी छान आणि सुंदर ही हँडपर्स आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर छोट्या साईजची देखील या ठिकाणी ही पर्स बनवू शकतात किंवा मोठ्या साईजची तरी बनवली तरीही तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. I hope की लाईक.